नमस्कार. तर आता जेवण करायची वेळ झाली बरं का. आज काय व्हिडिओ टाकला नाही आम्ही. तर आज बघा कशाचा बेत केलाय. <laughs> इकडे योगेश भाऊ कालवण
लय दिवसापासून गोखत होते है ना का?
कोण
तू
मीच का?
नाही, मी बी गोखत होतो, पण योगेश बाबी गोखत होतं. काय करायचं तर वजडी, बोकडाच्या वजडीचा बेत करायचा. कधी मी खाल्ली नव्हती बरं का आजपर्यंत. तर आज त्याची चव बघायची कशी आहे ती नेमकी. लय माणसं म्हणते ती बघा, बरीच लोक आता ती मटणाला गेल्यावर बी तिथं बरीच टांग लागली होती, तिथं म्हणायची अहो वजडी आम्हाला पाहिजे, आम्हाला पाहिजे म्हणायचे.
पहिलीच वेळ आहे.
पण आम्ही म्हणलं नाही, आम्हालाच पाहिजे म्हणायचो.
ते कमरेलाही चांगली असते म्हणून.
हो. <clears throat> मग आज हाय बघा, ही बघा तरी तरी तर आली बाबा बाहेर.
हे बघा, हे तिखट तरी मिठाचं आणि सुक.
आणि सुकी वजडी बेतच आहे बाबा आज
खतरनाक.
बऱ्याच दिवसांनी. म्हणजे आता हे एक महिना झाला का तरी?
मग चैत निघायच्या आधी.
हो हो. तर मग आता जेवायचं आहे पूजा, फॅमिलीला आपल्या जेवाय बोलवा.
हा वाढायचंय अजून.
या जेवायला.
तू का पांघरून घेतले, तुला थंड वाजायला लागली होय?
थंड वाजायला लागले अहो. हा लिंबू नाही आणलं का? लिंबू पाहिजे का?
होय हो, लिंबू हाय, हाय लिंबू हाय.
आहे की मी आणतो की लिंबू आहे का? थांबा मी आणतो लिंबू. लिंबाचं काम माझ्याकडे द्या, मला म्हणते नाही तर काम करत नाही तुम्ही. लिंबू कुठं आहे का पूजा? आपल्याला सापडलेला आहे हिरवागार असा मस्तपैकी मोठा मोठा लिंबू. हां, लिंबू बघायला मिळत नाही ते बरं का, पण आमच्यात रोज असते ती लिंबू.
तुम्हाला एक प्लेट आणा बारीक.
का मला आणू का प्लेट?
होय, तुम्हाला एक बारीक प्लेट आणा. जेवायचं असलं तर आणा.
नाही बघू आता तुमच्या संग जरा खाऊ तुम्ही, नाही तर तुम्हाला कसं होईल, खा वाटणार नाही ना मी नाही जेवल्यावरती. बहीण भावंड उपाशी बसाल तुम्ही मी नाही जेवल्यावर, आहे का नाही? करमायचं नाही तुम्हाला मी नाही जेव,
वाईट वाटायला आम्हाला, झोप यायची आता जेवण करून.
तसंच होईल. <clears throat> अजून काय होईल?
हेंगाळ वाटी देऊ का तुम्हाला? हे हेंगाळ वाटी ही
होय होय, काय बी नाव ठेवायला लागला राव तुम्ही. आणि पूजाला तर भुका लागल्या त्या.
मग काय तर भुका लागले ते कोणी एकटा माणूस.
कशी आहे तरी बरे आहे का?
मला वाटलं जेवाय तरी आता काय सांगायचंय तुम्हाला, तरी बोलायचं काम नाही.
आता तुम्ही रे हाणणार तरी हा? बढिया तरी आहे बाबा, तरी आहे बोले तो.
हलवून देऊ का?
तिखट असलं तर मजा येते बघा, नाहीतर मला नाही आवडत ते बिगर तिखटाचं, कळलं का? मग मी चटणी टाकून खात असतो. आणि भाकरी कशाच्या येते आज आपल्याला?
हा
जवारीची.
होय, बाजरीच आणू आपल्याला.
होय,
उन्हाळ्यात नाही बाजरी खायची, उष्णली असते बाजरी.
खाऊ. होय,
दररोज कधी कधीतरी
कवा तरी असं बेताचा टाईम मला आठवड्यातनं एकदा आहे का नाही?
कधीतरी खायला, कधीतरी खायला चलती.
लई थंड वाजायला लागली का?
मग झोपी लागली मी.
होय, करू आहे बंद मग.
दिवसभर झोप नाही काय नाही.
इकडं राहिले फेका वाटते.
हां, भाकरी राहिल्या.
हे बघा की भेज्यात तळ्याला,
हो, तळ्याला भेजन भिजन काय नुसता राडाच केलाय आज काय.
भेज्यात तळलाय, कसा तळलाय
आता ह्या इथे ज्वारीच्या भाकरी आता वाढायचे, हे सगळं काम योगेश भाऊकडंच आहे. तुम्ही म्हणताल आता आम्ही दोघं नुसतं खायचं काम करतो. ही आहे त्या कोण कळलं तुम्हाला?
चवळे.
<laughs> हां, <clears throat> बरं चला, जेवायला बोलवा आपल्या फॅमिलीला.
तर या जेवायला मग, आम्ही जेवण करतो आता.
पूजा जेवायला बोलवा.
आहो ये जेवायला मग.
बरं बरं चालतंय, चला मी पण जेवण करतो. <clears throat> Bye करा फॅमिलीला आपल्या.
ह्याच्यातलं थोडंसं कमी करा, लय जास्त.
हो,
बाय, या जेवायला.
या मग जेवायला.
बरं चला.